करा तुमचं तुम्ही. चला पोरो नमस्कार. अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर आपल्याला बोलायचं होतं. बोलता बोलताच मधात कुटाणा झाला. ऐन टायमाला काहीतरी ते लाईव्ह बिव्ह काहीतरी चुकलं असेल आपलं. हा, त्याच्यात आपल्याला काही इकडलं कळलं ना, तो मेन प्रॉब्लेम आहे. तत्पूर्वी सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की पोरो अनेक पोरं याला भिवू लागली जरासं, तर भ्यायची गरज नाही, कारण मेन ही गोष्ट होती आपल्याला, याच्यावर आपण बोलू लागलो की पोरो दोन लाख एकाहत्तर हजार आठशे अडोतीस पोरं ग्राउंडला बोलवलेत. एक लक्षात घ्या, मग दोन लाख अडोतीस हजार आठशे अडोतीस लेकरं ग्राउंडला बोलवलेत आणि तुम्हाला माहिती आहे की बाबा जागा अतिशय कमी आहेत, हे तुम्हाला माहिती आहे, जागा अतिशय कमी आहेत आणि याच्यात तुमचा नंबर लागला पाहिजे. आता याच्यात नंबर लागत असताना मिनिमम मला तरी गॅरंटी वाटते सत्तर पेक्षा अधिक गुण असणारा पोराचा नंबर याच्यात बसणार आहे. का, ज्याला नेमके पंचावन्न मार्क पडलेत त्यानं ग्राउंडला तिकडे ऐंशी पैकी ऐंशी बी घेतले तर इथं थोडासा डाऊट आहे, पण की बाबा त्या ठिकाणी पोराला हे आजमवता येईल की मला नेमके ग्राउंडला किती मार्क पडतील, त्या पोराला हे आजमवता येईल की माझं पाच किलोमीटर कसं आहे, कारण ते पुढं एस आर पी एफला कुठेतरी काम येईल, म्हणून त्याच्यासाठी एक ग्राउंडचा फायदा म्हणून, कारण तिथं ग्राउंड स्टिक होणार आहे, त्याच्यासाठी ही गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या पोरो की बाबा हे पहा, YouTubeला शिकवण्याच्या अगोदर मी लय वेळा म्हणलो होतो चौपन्न मार्क पडले तरी तुम्ही ग्राउंडला क्वालिफाय होतात. पहा मी म्हणलो होतो, आई शपथ म्हणलो होता, चौपन्न मार्क पडले तरी तुम्ही ग्राउंडला क्वालिफाय होतात. आणि ही गोष्ट आपली खरी ठरली, कारण मी तुम्हाला नेहमी म्हणायचो मैजीब काळी आहे, नेहमी म्हणायचो, ते झालंय ना. आता मेन गोष्ट काय माहितीये का, पळू पळू चार पाच महिने झाले आपल्या पोराचे गालं बसले, यानं पहिलेच रिझल्ट लेट लावला, त्याच्यामध्ये पेसा अशा अनेक गोष्टी घुसवल्या. कारण काय झालं माहितीये का, कोणी उठसूट आपल्या गोरगरीब लेकराच्या बोकांडीवरच हे बेजार येते. आणि हे आज होत असताना लक्षात घ्या की बाबा आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट आहे काय काय कागदपत्र वापरायचे, हा आलेली लय मोठी समस्या आहे, पण याच्यात ताण घ्यायचा नाही. आता पहिलं पा पहिलं कागद आहे आयडेंटिटी, तुझ्याकडं आयडेंटिटी कार्ड पाहिजे. आता तुझ्याकडे जे I D पाहिजे, तुझी जी आयडेंटिटी आहे ती पाहत असताना लक्षात घ्या तुझ्याकडे passport, PAN card, Aadhaar card, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स. आता एक गोष्ट क्लिअर करा, म्हणजे याच्यातलं तुझ्याकडे पासपोर्ट, आता तू अमेरिका बिमेरिकाला जाणार आहे का, तू पोखरणीच्या पलीकडे गेला नाही, मग अमेरिकेकडे जायचं तुझ्याकडे काय पासपोर्ट आहे का, चुलीत गेला, काय विषय नाही. तुझ्याकडे पॅन कार्ड आहे, यस. आता पॅन कार्ड, आधार कार्ड या दोघांवर एक मात्र लक्षात घ्या, तुमची जन्मतारीख सारखी पाहिजे. याच्यावर वेगळी आहे, त्याच्यावर वेगळी आहे. त्या काळी अंदाजे तो काहीतरी लिहून दिलं, कोणतरी तू ते पॅन कार्ड काढून दिलं, कोणतरी आधार कार्ड मध्ये तसेच कुठं नाही झाले, तर हे करेक्शन करून घ्यायचे. पत्त्यात चुकला चालते, पत्त्यामध्ये चुकला चालतंय, मात्र जन्म तारखेमध्ये आणि दोघीवरलं जे काही तुमचं नाव आहे ह्या नावात चूक होता कामा नये. मेन गोष्ट लक्षात घे. आता पहा, प्रवेशपत्र ऑनलाईन फॉर्म भरताना तुला प्रवेशपत्र भेटलं होतं, आता ते तुझ्याकडे नाहीये कारण तिथं जमा करून घेतलं होतं, म्हणून याचं तुला ताण घ्यायची गरज नाही. हे तिथं तुला जमा करून घेतलंय ना, मग त्याचं ताण घ्यायची गरज आहे का? काही फॉर्म चुकला बिकला काही ताण घेऊ नका, काही लय मोठा फरक पडत नाही. फॉर्म चुकलाय काही फरक पडत नाही, फॉर्म चुकूनही तुला लेखी परीक्षा देता देता आली ना, तू ऑनलाईन परीक्षा दिली ना, काही फरक पडत नाही. हा, कुठलाही ताण घेऊ नको. आणि जरी ताण आला तर मला तिथं कॉल करायचा तो. हा, आता मेन गोष्ट पहा, इकडे पहा. आता डोमासाईल आदिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचा तू रहिवासी आहे. तुला वाटल माझा जन्म इथं झाला, माझ्या बापाचा जन्म इथं झाला, माझ्या आजाचा इथं जन्म झाला, मला काय रहिवासी प्रमाणपत्राची गरज आहे? तर तहसील ऑफिसमध्ये जाऊन तुझ्याकडे हे रहिवासी प्रमाणपत्र पाहिजे. इकडे पाय, फॉर्म मध्ये तुला काही बी लिहिलं असेल, जरी तुझ्याकडे नसेल तर आताही तू काढून घेऊ शकतो रहिवासी प्रमाणपत्र. हा, आताही तू काढून घेऊ शकतो, तहसीलमधून निघतंय हे तुला माहित आहे. काय म्हणलो मी? रहिवासी प्रमाणपत्र. आता एक गोष्ट मात्र क्लिअर कर. आता पहा, जन्म नोंद, मी काय म्हणलं, तुझ्याकडे असणार आधार कार्ड दोन हजार नऊ बारा अंकी कोड कोणतं, तेंभली, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, इथली रंजना सोनवणे हिच्या नावाचं भारतात पहिलं आधार कार्ड तयार करण्यात आला. जनक नंदन निलकेनी, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना पहिला पहिला आधार कार्ड देण्यात आलं. बारा अंकी त्याच्यात कोड असतो. तर त्या आधारवर आणि तुझ्या पॅन कार्डवर सर्वात महत्वाची गोष्ट आणि सर्वात तुझे दहावीचं तुह काय असती बाबा, गुणपत्रिका, आणि दहावीची तुही काय असती, टीसी. पा या दोघांवरची जन्मतारीख एकच पाहिजे आणि याच्यावरली जन्मतारीख तुझी आधार आणि पॅनवर पाहिजे. आधार पॅनवर वेगळी आहे आणि तुझ्या दहावीच्या टीसीवर वेगळी आहे. लक्षात घ्या, सर्वाधिक जास्त जन्मतारखेचा पुरावा डिपेंड करतो दहावीच्या टीसीवर. हा, दहावीच्या टीसीवर, म्हणून दहावीच्या टीसीवर तू ती गोष्ट बरोबर पाहिजे. पहा काय म्हणतंय इकडे पहा, ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका कडील जन्म दाखला, वयाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र. म्हणून दहावीच्या टीसीवर तुझी जन्मतारीख, तुझ्या गावाचं नाव, तुझी जात, पोटजात आणि धर्म हे तुझ्या दहावीच्या टीसीवर बरोबर लिहिलेला पाहिजे. इथं धर्मनिरपेक्षता म्हणशील पण नाही, शाळेत टाकायच्या पहिल्या दिवशी मास्तर विचारतोय तू कोणत्या जातीचा आहे. हे आपल्या देशाचे वांदे, तर ते आपण लक्षात घ्यायचं. मुख्य गोष्ट पहा की बाबा या रकान्यातील नमूद केलेल्या उमेदवारांना शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावी उत्तीर्ण केल्याचे असल्यास सदर सदर उमेदवार पात्र ठरतील. आता हे तर माहिती आहे की दहावी पास हे तर आपल्याकडे आहेच. तू दहावी काय आलं, तू ही पीएचडी झाली तरी नोकरीसाठी तू वनरक्षकला बेजार व्हायलाय का? सध्या नोकरी महत्वाची आहे, नोकरी हे तो छोकरी आहे, म्हणून मेन काय आहे ती गोष्ट आहे बाबा. तर मेन गोष्ट पुन्हा एच एस सी पहा, मधील उमेदवार सोडून बाकी उमेदवारांनी उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा, आता हे जातीनुसार होत हा, हे लक्षात घे. प्रमाणपत्र परीक्षा बारावी विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एक विषय असं उत्तीर्ण केलेली असावी, असाच उमेदवार पात्र ठरेल, हे सांगितलं होतं. एक तर त्याचं सायन्स पाहिजे, नाहीतर महत्वाची गोष्ट त्याचा गणित पाहिजे, नाहीतर त्यांना इकॉनॉमिक्स मध्ये अर्थशास्त्र घेतलेलं असावं किंवा भूगोल असावं, असाच विद्यार्थी इथं पात्र होईल. आर्ट घेतलंय ते विषय पाली तर्क तत्व संगीत सारे गम पधनिसा सानिधप मगरेसा, तर तुला इथं एंट्री नाही. ही सर्वात महत्वाची गोष्ट बबनराव. हा, आता पाय कास्ट सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. कोणत्या कास्टसाठी तू फॉर्म भरला, त्या कास्टला जागा होत्या का, तिथं विचार करण्यासाठी तुझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट असावं. आता पहा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र, याचा ताण घ्यायचा नाही. जरी तुमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला हकलून दिल्या जाणार नाही. का? नोकरी लागल्याच्या नंतर सुरुवातीचे एका वर्षाच्या कालखंडाच्या आत तुमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र सबमिट करण्यात यावं अशी तरतूद आहे, त्यामुळे इथं ताण घ्यायचा नाही. कळलं का? इथं ताण घ्यायचा नाही. गुणपत्रिकेवर थोडंफार चुकले त्याचा बी ताण घेऊ नका, थोडंफार हा. पण इथं तू आडनाव चुकलंय, बापाचं नाव चुकलंय, तू चुकलंय, तर मग काहीतरी तू पण चुकलंय, हे बी लक्षात घ्यायचं. हा पहा आता एनसीएल यामुळे लय लोकांच्या नोकऱ्या मागं पोलीस भरतीमध्ये गेलत्या. इकडे पहा, नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र असल्यास त्याची नोंद करणे फक्त विमुक्त मागास प्रवर्गासाठी, हे तुम्हाला माहित आहे. आता पहा, हे फॉर्म भरायची तारीख त्या तारखेच्या आतलं आणि पुढच्या कालखंडात समाप्त न होणार हे तुमच्याकडे एनसीएल पाहिजे. मागल्या भरतीला म्हणजे दोन हजार एकोणीसला जी एकवीस मध्ये पेपर झालता, अनेक पोरांचं त्याच्यामुळे नुकसान झालं होतं. आज कित्येक गोरगरिबांचे लेकरं पोलीसमध्ये लागले, त्यांचा दिशांत समारंभ कार्य कार्यक्रम पार पडला पाच, हे बी लक्षात घ्या. त्याच्यानंतर पहा, कागदपत्राच्या संचासोबत लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, हा एक वेगळा प्रकार आहे, तो काढून घ्यायचा. तसं भारतात आता प्रत्येक जण लहान कुटुंबाचे, कोणाच्याच घरात सतरा अठरा लेकरं माणसं आजी आजोबा नाही, कारण पोरगी बायको करतानाच मायाली घरात कोणीच नसलं पाहिजे, तू आणि मीच पाहिजे, माय नको बाप नको है ना, सासू सासरे नको, तू आणि तीच, दहा बाय दहाची रूम है की नाही, मेले तुम्ही थार. आणि पुन्हा म्हणतात या देशात संस्कृती हे संस्कार आहे, पण कोणालाच आजी आजोबाचे मायबापाची सेवा नकोय. हा, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. आरक्षणाची नोंद करणे गरजेचं आहे. आपल्याकडे रिझर्वेशन कोणतं आहे, का आहे, कोणत्या कास्टमधून भरले त्याची नोंद असणं गरजेचं आहे. पासपोर्ट साईजचा फोटो, तू ज्या ठिकाणी फॉर्म भरताना जो फोटो वापरला होता सहसा त्याला मिळता जुळता, नाहीतर तिथं फोटो वापरला पाचवीचा आणि आता तू ढोळम्या झाला तीस वर्षाचा, ह्या दोन फोटोत गॅप पडता कामा नये, ती पण गोष्ट लक्षात घ्यायची. कलर पासपोर्ट हा, हा, आता त्याच्यानंतर सर्वाधिक जास्त पहा वैद्यकीय अधिकारी, इथं त्यांनी सांगितल्या दहा बारा चाचण्या करायच्या. आता दहा बारा चाचण्या करायच्या म्हणल्यावर आपण भारत देशात राहतो, इथं लोक सहजासहजी फुकट तुम्हाला काही देणार आहेत का? इथं गोरगरीब पोराची माती करणार आहेत का नाही? मग गोरगरीब पोराला फुकट कोणी देणार नाही. दहा बारा चाचण्या करायच्या, त्याच्यात तुम्ही हजार नऊशे रुपये आमचे घेतले आणि पुन्हा त्याच्यात चाचणी करायचे समजा दोन चार हजार रुपये मागितले आणि त्याच्यात आमच्या पोराला पुन्हा कॉन्फिडंटली हे माहिती नाही मग रिझल्ट येईल का नाही. मग तेव्हा या आमच्या लेकरानं करायचं काय? तो वैद्यकीय अधिकारी म्हणजे एमबीबीएस झालेला कुठलाही डॉक्टर जमतो नसेल तर सर्वात महत्वाची गोष्ट उद्या आपण याच्या हेल्पलाईनवरून ही माहिती काढून पुन्हा डिटेल सांगतो. वैद्यकीय अधिकारी म्हणले ना का, तर आपण याच्या अगोदर पहा आपले डॉक्युमेंट आपण काय करायचो, राजपत्रित अधिकारी आपण सही करायला जायचो त्याच्याकडे, है ना, जायचो का नाही? मग तेव्हा जमायचं ना, मग इथं जमतंय का नाही ते पाहावं लागेल. याच्यामध्ये एक गोष्ट मात्र, इथं तुमचा फोटो फॉर्म भरताना जो होता तोच फोटो वापरला तर चांगलं होईल. त्याच्यानंतर हा इथला नंबर उमेदवार क्रमांक हा तुम्ही भरायचा नाही, हा तुम्ही या ठिकाणी भरायचा नाही. तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं, या ठिकाणी तुमचा फोटो लावायचा, लक्षात घ्या. त्यानंतर पदाचे नाव वनरक्षक ते ऑलरेडी छापलेलं आहे. धाव चाचणीपूर्वी उमेदवार हे धावण्यासाठी शारीरिकदृष्ट्या काय सुदृढ असल्याबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र. काही लेकरांना आभाळ आलं अंग थरथर कपते हे ना, आपण म्हणतो त्याला दम्याचा आधार आहे, मग त्याच्यामुळे इतर तो काय होईल बा, पळता पळता झपकन अटॅक आला मरू नाही, त्याची काळजी म्हणून वैद्यकीय प्रमाणपत्र असावं. त्याचे पायच फेगडेत, हा पाय त्याच्यात अडकायला आणि ते पाय याच्यात अडकायलाय तर ते पडून मरू नाही, है ना. कोणाला महत्वाची गोष्ट, घशाचा त्रास असतो, पळता पळता फटकन काय करतोय, तोंड कोरडं पडतंय, आला अटॅक, ते मरू नाही. त्याच्या हृदयाचे ठोके ते बरोबर पडायला पाहिजे, ते जर बरोबर पडत नसतील तर पुन्हा वांदे होतील. मग ह्या प्रत्येक चाचण्या दहा प्रकारच्या चाचण्या तिथं तपासल्या जातील आणि त्यावर डॉक्टर ठरवतो की पाच किलोमीटर आणि ही पोरगी तीन किलोमीटर पळायला कुठलाही बाधा येणार नाही, यांना पळू द्या, म्हणून ते वैद्यकीय प्रमाणपत्र काढल्या जातं. आणि मग डॉक्टर लिहितो, प्रमाणित करण्यात येते की श्री सन्माननीय दलिंदर साहेब, कुमारी सोनूताई हे पुरुष उमेदवाराकरिता पाच किलोमीटर, महिला उमेदवाराकरिता तीन किलोमीटर धावण्यासाठी शारीरिकदृष्ट्या सुदृढ आहेत. आणि मग वैद्यकीय अधिकारी स्वतःची सही मारतो. म्हणून लक्षात घ्या, डॉक्युमेंट लय मोठा ताण घ्यायचा नाही. कास्ट व्हॅलिडिटी तुमच्याकडे नसेल तर नोकरी लागल्याच्या नंतरही तुम्हाला ती सबमिट करता येते. एम एस सी I टीचा एवढा मोठा ताण घ्यायची गरज नाही, पण त्याच्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरताना आगाव बापारे आणायच्या नसतात. जे नाही का ते नाही म्हणायचं, जे आहे ते आहे म्हणायचं. तुमच्यावर केस आहे ते येस करायचं, नाहीतर नाही म्हणला की लगेच काय होतंय, कॅरेक्टर सर्टिफिकेट करताना तू या हद्दीमध्ये येणारं पोलीस स्टेशन, तिथं तो एखाद्या पाठीवर आहे, त्यावर एकशे चोवीस दाखवले, सार्वजनिक गावगुंडामध्ये तो भांडणं केले होते, त्याच्यात तू अटकला होता, गणपती बंदोबस्त याच्यात तू कुठतरी अटकला होता, त्यावेळेस तू उघडकीस येतो, तो कॅरेक्टर निघत नाही. म्हणून पहिले केस असेल येस म्हणायचं, तू युवा इथे हो म्हणायचं, तिथं नाही म्हणून काय तुला दुसरं जुगाड करायचंय का नाही. म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या खऱ्या तिथं फॉर्म भरताना टाकायच्या असतात.
कळलं का? त्या गोष्टी करायच्या असतात. याच्यामुळे याच्यात काही लय आगळा वेगळा ताण घ्यायचा नाही. मुंबईच्या जवळपास ज्या लेकरांचं मेडिकल येईल, ज्या डॉक्टरकडून वैद्यकीय प्रमाणपत्र लागेल तिथं ताण घ्यायचा नाही. परभणी जिल्ह्यातल्या पोरांनी पण ताण घ्यायचा नाही. मी स्वतः सी एस साहेबाला बोलावलो, इथले लोकप्रतिनिधी असतील त्यांना जाऊन भेटायचं. आमचे जेवढे पोर आहेत सर्वांनी त्यांच्याकडे जाऊन बसायचं की आमचे हे बाबा आमच्या जिल्ह्यातले एवढे पोर आहेत, एवढ्या पोरांचं लवकरात लवकर जे काही वैद्यकीय प्रमाणपत्र खरं खुरं म्हणजे खरंच त्याला दम्याचा आधार आहे, खरंच त्याचं अंग लटपट करतंय, तर त्याला ते प्रमाणपत्र दिलं चुकीनं समजा आणि तो पळताना काही बरं वाईट झालं तर त्या गोरगरीब लेकराचं नुकसान होणार याची पण काळजी डॉक्टरांनी घ्यावं लागेल. म्हणून फक्त त्या दहा चाचण्यासाठी गोरगरीब लेकरांची लुटमार होणार नाही, त्याच्याकडून कोणी पैसे घेणार नाही, यासाठी मात्र मी सोबत राहील, काय ताण घ्यायचं नाही. ओके, हा चला. आता हे वर हे वर्त हे प्रमाणपत्र बाळा, हे प्रमाणपत्र काय बाजारात भेटेल का? नाही. हे प्रमाणपत्र भेटत असते तुया जिल्ह्यामध्ये जिल्हा शासकीय रुग्णालय असते आणि त्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये सी एस नावाचं पद असते, जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी असते ना, हा त्याच्याकडून हे प प्रमाणपत्र भेटत असते. त्याच्यात मध्ये जर कोणी ऐरे गैरे दहा प्रकारची चाचणी घेताना पैसे मागत असतील आणि तू परभणी जिल्ह्यातला असेल तर Kangane सरला फोन लावायचा, मोय मोय मोय, कळलं का? हा तिथं मला फोन लावायचा, हे का नाही? तिथं फोन लाव, तो काम बरोबर मी करून देईल, हा शब्द इथं द्यालो परभणीत असला तर, कारण बाकीच्या डॉक्टरचे नंबर मला थोडे भेटणार आहे. हा वजन पन्नास किलो पाहिजे. आता एवढा होऊन तो वजन पन्नास किलो नाही म्हणजे तो वजन घटलं का ह्यामुळं, ह्याचा अभ्यास मला करावा लागेल. तो वजन घटलं कसं काय बाबा, आहे का नाही? हा मोय मोय काय बाबा, ए त्या कट ऑफ वाले हे बाय कट ऑफ कितीवर लागतो यावर बोलणाऱ्याला हानील मी एखाद्याशी. हा काही नसतंय तसं, ते तलाठी भरतीचा असाच कट ऑफ सांगितला, काय झालं मग, झाले की नाही कुठं? नो कट ऑफ. किती मार्काचा पेपर? एकशे वीस, घे कट ऑफ एकशे चोवीस, नो कट ऑफ. आपलं काम काय आहे? चौपन्न मार्क पडलेत, ग्राउंड करायचे, जमलं तर जमलं. मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी तयारी सुरूच, तीच नाईट पॅन्ट, तेच टी शर्ट, तेच बूट, भागो. काय की नाही? आपल्यात बदल कुठं झाला नाहीये. हा त्यामुळे नो कट ऑफ, हा I have no interest. मग काय म्हणलं मी की बाबा ह्या गोष्टी त्यामुळं रिलॅक्सली ग्राउंड ग्राउंड करा, याचा काही लय मोठा ताण घ्यायचा नाही. ऐंशी पंच्याऐंशी मार्कावाल्या पोराला तर इझी गोईंग आहे, कारण तो वीस मिनिटात बी आला तर त्याचे सत्तर मार्क व्हायले तर सत्तर मार्क आणि इकडं ऐंशी, त्याचा रिझल्ट इझी गोईंग मध्ये आलाय. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. बी पॉझिटिव्ह राहायचं शिका. उद्या आपल्याला YouTubeवर आपल्या माध्यमातून इथून पुढं शिकवण्याच्या गोष्टीवर भर द्यायच्यात. काल आपल्या ज्या गोष्टी झाल्या अनेक मुलांनी सहकार्य केलंय, आपण आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र आलो, इथं आपण थांबलो नाहीत. येणारी जी काही गोष्ट असेल त्याबद्दल आपलं पाऊल उचलल्या जाणार आहे आणि लवकरच आपण राज्यव्यापी विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव विद्यार्थ्यावर होणाऱ्या अन्यायाच्या समर्थनार्थ त्याचा विरोध म्हणून Kangane Sir एक तुमच्यापैकी तुमच्यातला तुमचाच भाऊ म्हणून सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील हा शब्द या ठिकाणी द्यायलो. कळलं का? त्याचा ताण घ्यायचा नाही. याच्यामध्ये स्थानिक लेवलवर, जिल्हा लेवलवर फक्त हे प्रमाणपत्र घेताना तुम्हाला प्रॉब्लेम येत असतील, परभणीचे असताल, ग्रामीण भागातले असताल, कोणाच्याही बॅचला असो, कोणाच्याही क्लासला असो, जुना पेडगाव रोडला रायगड कॉर्नर, जुना पेडगाव रोड, स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी आहे, तिथं मला भेटायचं. स्थानिक डॉक्टर असतील, स्थानिक पदाधिकारी असतील, आरोग्य कर्मचारी असतील, ते तुम्हाला त्या ठिकाणी जर पैसे बिसे मागत असतील ती गोष्ट मला सांगायची. तुम्हाला ते प्रमाणपत्र कसं द्यायचं ते मी पाहिल, पण मात्र प्रत्यक्षरित्या चाचणी होईल तुमची, फक्त पैसे लागणार नाही. तो शब्द या ठिकाणी द्यायलो. काही एक एक दोन टेस्ट असतात काहीतरी, त्याला काही शंभर दीडशे रुपये लागायचे असतील तर ते बी आपण मॅनेज करूया, ताण घेऊ नका. मात्र मी तुमच्या सोबत आहे, बिंदास ग्राउंड करा. आणि कुठली गोष्ट ज्या गोष्टीच्या ध्येयासाठी आपण झटायलोत, ज्या ध्येयासाठी आपण मरायलोत, रक्त आटवायलोत, ते एन्जॉय म्हणून करायचं. हा ता दाब, दडपण, ताण, बाकीचे काय म्हणतात, भावकीतले काय म्हणतात, असा कुठलाही ताण घ्यायचा नाही. जे आपल्या नशिबात आहे ते भेटणार आहे आणि जे आपल्या कर्मानं साध्य केले ते आपल्याला मिळणारच आहे. सर्वांचं भलं होईल, काही ताण घेऊ नका, मी सदैव सोबत आहे. येणारा पुढचा प्लॅन आपल्याला करायचं आहे काय, काय होणार आहे, ह्या प्रत्येक गोष्टीवर उद्याच्या तासिकेत मी बोलणार आहे. ओके, सर्व लेकरांना भरभरून शुभेच्छा. ताण घेणार नाहीत, डिस्टर्ब होणार नाहीत. नोकरी हे जीवनाचं सर्वस्व नाही, जे आहे तिथं लात मारून पाणी काढता येईल हा शब्द तुमच्यासाठी देतो. थांबतो या ठिकाणी पोरो, पुन्हा उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्याच YouTube चॅनलवर. तत्पूर्वी सर्वांना शुभरात्री. जय हिंद, जय महाराष्ट्र.